सोलापूर शहर हद्दवाढ भागातील श्री सिद्धेश्वर साखर कारखान्यालगत मजरेवाडी परिसरातील हिंदू व लिंगायत नागरिकांसाठी स्मशानभूमी 2009मध्ये माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणिती शिंदे व विष्णुपंत तात्या कोठे तसेच सोलापुरातील तत्कालीन मनपा आयुक्त रणजितसिंह देओल यांच्या माध्यमातून सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने स्मशानभूमीसाठी 3 एकर जमीन भूसंपादन करून कार्यान्वित करण्यात आली होती. सन 2010 नंतर मनपा आयुक्त सौरभ राव व चंद्रकांत गुडेवार यांनी स्मशानभूमी सुधारण्याकरता वेळोवेळी निधी देऊन हिंदू लोकांसाठी 1 एकर जागेमध्ये दहन शेड व वेटिंग शेड बांधण्यात आले होते. लिंगायत समाजातील लोकांसाठी 2 एकर जागेमध्ये रुद्रभूमी करण्याकरता सोय करण्यात आली होती. सदर स्मशानभूमी येथे वॉल कंपाऊंड व अंतर्गत रोड, विजेचे दिवे, जन्म मृत्यू दाखला देण्याकरता रूम बांधण्यात आले आहेत. जुळे सोलापूर व मजरेवाडी या परिसरातील सुमारे 2 लाख लोकांची या ठिकाणी स्मशानभूमीची सोय झालेली आहे, अशी माहिती लिंगायत समाजाचे नेते तथा माजी परिवहन सभापती विजयकुमार हत्तुरे यांनी दिली. परंतु गेल्या 10 वर्षांपासून सदरच्या ठिकाणी कोणतीही विकासकामे केली नसल्याने खालील सर्व विकासकामे होणे अत्यंत गरजेचे आहे. होटगी रोड ते स्मशानभूमीपर्यंत नव्याने रस्ता डांबरीकरण करणे, लिंगायत लोकांसाठी वेटिंग शेड नसल्याकारणाने नागरिकांचे हाल होत आहेत, तरी वेटिंग शेड बांधण्यात यावे. सदरच्या ठिकाणी पाण्याची टाकी बांधण्यात आलेली असून पाईपलाईन अभावी पाण्याची सुविधा नाही, तरी पाण्याची नवीन पाईपलाईन टाकून पाण्याची व्यवस्था करण्यात यावी. हिंदू स्मशानभूमीसाठी एकच दहन शेड असून या ठिकाणी विद्युत दाहिनी बसवून मिळावी. सदरच्या ठिकाणी रूम उपलब्ध आहेत, तिथे मृत्यू दाखला देण्याकरता व देखभालीसाठी वॉचमन नियुक्ती करण्यात यावी. या भागातील नागरिकांसाठी कैलास रथची सोय करण्यात यावी. सदरच्या ठिकाणचे गेट चोरीस गेले आहे, या प्रकरणाची चौकशी करून कायदेशीर कारवाईचे आदेश द्यावेत व गेट बसवून द्यावे. सदरच्या स्मशानभूमीसाठी वॉचमन नसल्याकारणाने काही नागरिक या ठिकाणी दारू पिणे, शौचालय म्हणून वापर करणे असे प्रकार घडत आहेत, त्यामुळे प्रेतांची विटंबना होत आहे. तसेच गैरप्रकार थांबवण्याकरता ताबडतोब वॉचमन नियुक्ती करावी. वरील मागण्या नागरिकांसाठी अत्यंत गरजेच्या असून आपण या विषयात तात्काळ लक्ष घालून महानगरपालिका अंदाजपत्रकात स्मार्ट सिटीच्या फंडातून स्मशानभूमी विकास निधी व नगरोत्थान योजनेतून निधी किंवा DPDC फंडातून उपलब्ध करून मजरेवाडी येथील स्मशानभूमीची विकास कामे करावी, अशा विविध मागणीचे पत्र सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले व अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे यांच्याकडे लिंगायत समाजाचे नेते माजी परिवहन सभापती विजयकुमार हत्तुरे यांनी केले आहे. यावेळी आयुक्त शीतल तेली उगले यांनी स्मशानभूमी विकास कामासाठी बजेट तरतूद करण्याचे आश्वासित केले आहे. नगर अभियंता विभागास एस्टिमेट तयार करण्याचे आदेश दिले. याप्रसंगी सोलापूर महानगरपालिकेचे नूतन नगर अभियंता सारिका अकुलवार, नागेश पडनुरे उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.